आदरणीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय दिलीप भाऊ कंदकुर्ते, या नगरेश्वर मंदिराचे अध्यक्ष भागवतजी गंगमवार, उपाध्यक्ष बिपिनजी गादेवार, सुरेश कोटगिरे, सचिव पांडुरंग येरावार आपण यांना 3 वर्षासाठी नगरेश्वर मंदिरावर निवडून दिला, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मी मनापासून अभिनंदन करतो, आभारी आहे. यासोबत आजच्या मेळाव्याचे प्रमुख योगेशजी मोगडपल्ली, आमचे महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेचे सल्लागार एकनाथरावजी मामडे, प्रसिद्धी प्रमुख प्रदीपजी कोकडवार, बांधकाम समितीचे कोषाध्यक्ष अनिलजी मनाटकर, माजी कोषाध्यक्ष सुभाष अण्णा कन्नावार, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व महासभेचे पदाधिकारी, नांदेड शहरचे महासभेचे पदाधिकारी डॉक्टर डुबे, माझे भाऊजी शशिकांतजी चौधरी आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व समाज बांधव आणि बंधू भगिनींनो, आजचा हा 51वा वधूवर परिचय मेळावा नांदेड नगरेश्वर वैश्य मंदिरच्या वतीने संपन्न होत असताना अतिशय आनंद होत आहे की या नवीन टीमच्या माध्यमातून हा पहिला मेळावा, अनेक मेळावे काही कार्यकर्त्याच्या माध्यमातून झाले आणि काही नवीन कार्यकारिणी या ठिकाणी तयार करून या नवीन यंग, आज योगेश गंगमवार सारख्या यंग पिढीच्या हातामध्ये याचे सूत्र त्यांनी दिले. अतिशय चांगली समाजासाठी एक चांगला संदेश हा आहे की समाजाला, यंग पिढीला समाजामध्ये आणणे आणि समाजाचं काम करून घेणे हे आज काळाची गरज आहे. आणि या माध्यमातून अनेक उपवधू परिचय मेळावे संपन्न झाले. हा मेळावा काल उशीरला झाला हे दिलीप भाऊंनी सांगितलं की काही कारणास्तव महासभेनं ठरवलेलं आहे की फेब्रुवारी एंड पर्यंत वधूवर परिचय मेळावे संपन्न झाले पाहिजेत महाराष्ट्रातले, पण हा मेळावा थोडा काही कारणास्तव या ठिकाणी उशीरला झाला, त्याबद्दल मी सुद्धा आपल्या सर्वांचे मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. आणि महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेच्या मला पाचव्यांदा प्रचंड एक मताने आपण मला निवडून दिला, त्याबद्दल महाराष्ट्रातल्या सर्व समाज बांधवाचे मी मनापासून आभारी आहे, मनापासून अभिनंदन करतो. मी माझ्या माध्यमातून करत आहे. केला असेल काही चुका होतात, चूक होत नाही, करणाऱ्या कार्यकर्त्याचीच चूक होती, न करणाऱ्याचं कधीच काही होत नाही. आणि म्हणून काही समाज बांधवाला मला या पदावर घेता आलं नाही, त्याबद्दलही त्या समाज बांधवाचे मी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो की आणि आपण माझ्या पाठीशी आहात असंच समजून मी काम करेन आणि तुम्हाला कुठं ना कुठं या पुढील काळात सामावून घेऊन तुमच्या सोबत सगळ्यांसोबत काम करण्याचं मला भाग्य लाभलेलं आहे. आणि आज खरं म्हणजे माझा 35वा लग्नाचा वाढदिवस. माझ्या घरची फॅमिली जाऊ नका म्हणत होती, पण माझी सुनबाई तर म्हणत होती कालपासून की जाऊ नका जाऊ नका बाबा थांबा. पण मी एक की माझ्या लग्नाच्या वाढदिवसामध्ये दिवसाच्या दिवशी आज एवढ्या समाजाचे आशीर्वाद आणि शुभ आशीर्वाद मला शुभेच्छा मिळतील हे कुठेही मिळू शकत नाही. ते आज या ठिकाणी नगरेश्वर मंदिराच्या माध्यमातून 51व्या वधूवर परिचय मेळाव्याच्या माध्यमातून मला या शुभेच्छा मिळाल्या, त्याबद्दल मी खूप खूप आपले मनापासून धन्यवाद देतो. कारण मी येणार नव्हतो, बिपिन गादेवारचा आणि भागवत गंगामरचा 2 दिवसापासून फोन आहे की आलंच पाहिजे, आणि म्हणून मी आज उद्या सकाळी मला प्रयागराजला जायचे 8 वाजता, आणि म्हणून मी पहाटे 3:30 वाजता उठून गाडी घेऊन या ठिकाणी आज उपस्थित राहिलेलो आहे की तुमच्या सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे आणि शुभेच्छा आहेत म्हणून मी या ठिकाणी उभा आहे. यासोबत दिलीप भाऊंनी सांगितलं की घटस्फोट या विषयावर त्यांनी बोलले की समाजाचे घटस्फोट या ठिकाणी खूप होत आहेत. म्हणजे आम्ही आमचा समाजाला वेळ देण्यासाठी सगळ्यात जास्त जर वेळ कुठे जात असेल तर तो घटस्फोटावर जात आहे. आणि हे का झालं पाहिजे? आपला समाज एवढा सुशिक्षित असून समजदार असून असे प्रकार का घडताय? याला एकच कारणीभूत आहे, आई वडील. आपण एकदा मुलगी दिल्यानंतर त्यामध्ये हस्तक्षेप करता कामा नाही. आईचे हस्तक्षेप वाढलेले आहेत. या ठिकाणी आपण प्रत्येक जण आई होणार आहात. माझी महिलांना विनंती आहे की आपला हस्तक्षेप कमी करा मुलींसोबतचा, तर आपल्या समाजामध्ये जे डिवोर्सचं प्रमाण आहे ते कमी होईल. कारण क्षुल्लक कारण आहे. अरे भाजी काय केली, भाजीमध्ये मीठ किती टाकलं, आज जेवायला काय केलं, या गोष्टी त्यांच्यावर सोडा ना, त्या परिवारावर सोडल्या पाहिजे की आपण त्यामध्ये हस्तक्षेप करता कामा नये. खरंच एखादी जर मोठी गोष्ट असेल तर त्यावर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. पण आज बऱ्याच मुला मुलींचे प्रॉब्लेम क्षुल्लक कारण, असे कुठलेही कारण नाही. आणि त्याला जास्तीत जास्त आईचा सहभाग, आईचा जर सहभाग कमी झाला, आज कालच माझ्याकडे एक प्रकरण आलं, त्यांनी सांगितलं आईचा आणि मावशीचा सहभाग, दुसरं तोडण्याला काही कारण नाही, मुलगा मुलगी एकत्र राहायला तयार आहे, पण आई आणि मावशी एवढे हस्तक्षेप करते की विचारू नका, आणि त्याच्यामुळे दोघाला विभक्त व्हावं लागतं. म्हणजे आपल्यामुळं त्यांचा संसार हा तोडणं कितपत योग्य आहे याचा विचार या पालकांनी केला पाहिजे, पालकांच्या मनामध्ये रुजलं पाहिजे, पालकांनी विचार केला पाहिजे, आई वडिलांनी विचार केला पाहिजे की मुला मुलींना कसं समजून सांगून त्यांना एकत्र आणायचं, एकत्र ठेवायचं, हे प्रयत्न केले पाहिजे. कुणामध्ये भांडण होत नाही तो, माझ्या माझ्या बायकोमध्ये काही भांडण होत नाहीत का? होतात, पण ते प्रेमाचे भांडण झाले पाहिजे, प्रेमाने आपण प्रश्न मिटवले पाहिजे. एखादी गोष्ट तटीला पेटल्यानंतर तिने म्हणते हे करायचं, मी म्हणतो हे करायचं, होऊ शकतं, पण तुम्ही एकत्र बसा, प्रेमाने प्रश्न सोडवा. आणि प्रेमाने जे प्रश्न सुटतात ते वाद करून कधीही प्रश्न सुटत नाही, कधीही प्रश्न सुटत नाहीत वाद करून. प्रेमाने जे प्रश्न सोडतात ते प्रेमाने सोडायचं बघा. म्हणजे आमच्याकडे आम्हाला दुसरं काम समाजासाठी करण्याची संधी मिळेल. हे डायव्हर्सचं डिवोर्सचं प्रमाण कमी करून की समाजाला, आपल्या समाजाला, गरीब समाजाला आपल्या बरोबरीला आणण्याचं काम या महासभेच्या माध्यमातून, नगरेश्वरच्या माध्यमातून आपल्याला करायचं. आज नगरेश्वर मंदिराच्या माध्यमातून भागवतजीने सांगितलं की आम्ही शिलाई मशीन देतो, काही महिलांना ब्युटी पार्लरचे क्लास घेतले, शिलाई मशीनचे क्लास घेतले, फ्री घेतले. कशासाठी घेतले हो? की एखाद्या महिलेची, एखाद्या परिवाराची उपजीविका भागली पाहिजे, त्यांनी स्वतःच्या पायावर उभा राहिलं पाहिजे, आणि म्हणून ही उपजीविका भागावी म्हणून ते काम करतात समाजाचं. आणि मग हे समाजाचं काम करताना तेवढीच साथ समाजाने सुद्धा आम्हाला दिली पाहिजे. आणि म्हणून माझे पालकांना नम्र विनंती आहे, आणि या ठिकाणी इथं उपवर उपवधू आहे त्यांनाही माझी नम्र विनंती आहे की आपण पाहताना सगळ्या गोष्टीचा विचार करून की इथं आलो मेळाव्यात आणि त्याला लगेच सोयरीक जमून टाकून आपण एकत्र आलो असं नका करू की तुम्ही त्याचं घरदार बघा, घरी जा. आजकाल तर घरी जाण्याचं प्रमाणच कमी झाले, घरी कोणी जातच नाही. फायनल झाले की मग जाऊ फोनवर सोयरीक केल्यापेक्षा आपण त्यांच्या घरी जा, घरी त्यांची काय परिस्थिती आहे काय नाही सगळं तुम्हाला पाहायला मिळतंय. आणि पाहिल्यानंतर मग तुम्ही विचार करा की आपल्याला मुलगी द्यायची का नाही. खरं म्हणजे आज तर व्यापाऱ्याला कोणी मुलगीच द्यायला तयार नाही.
आमच्याकडे एवढे प्रश्न येतात. आता या नांदेड शहरामध्ये तर सगळे व्यापारीच आहेत आणि व्यापाऱ्याला मुली देत नाही. अहो किती मोठं हे आहे सांगा, का देत नाही? आज डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, इंजिनियर होऊन व्यापार करतायत, डॉक्टर होऊन व्यापार करतायत, आणि मग त्या व्यापाऱ्याला तुम्हाला मुलगी द्यायला काय अडचण आहे? थोडा विचार करा, बदला. कारण आम्ही सांगतोय की अनुभवातून सांगतोय, आम्हाला अनुभव आहेत आणि म्हणून आम्ही तुम्हाला सांगतोय की व्यापाऱ्याला मुलगी देणं काही वाईट नाही. व्यापाऱ्याला मुलगी द्या, व्यापार त्यांचा बघा. अहो नोकरीपेक्षा जास्त पगार व्यापारामध्ये कमवतात पैसे. असं काही नाहीये. शहरात राहिले का? आज नांदेड काही लहान शहर आहे का? नांदेड खेडेगाव आहे का? खरं म्हणजे खूप वेळ झालेला आहे, कारण 1:45 वाजले. मी काही तुमचा जास्त वेळ घेणार नाहीये. पण महासभेच्या माध्यमातून आणि ज्या विद्यार्थ्यांना काशी अन्नसत्रमच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी देणाऱ्या फंडामधून आम्ही महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा सर्व जिल्ह्यातल्या समाज बांधवाला शिक्षणासाठी आम्ही फंड देतो आणि ते फंड ज्या विद्यार्थ्यांनी घेतले असतील त्या विद्यार्थ्यांनी वापस करणं हे गरजेचं आहे. आम्ही प्रत्येक मेळाव्यात का सांगतो, त्यांना ती जाणीव झाली पाहिजे. ही एक सायकल आहे, तुम्ही पैसे दिलात तर दुसरा विद्यार्थी शिकू शकतो, म्हणून तुम्ही पैसे फेडले पाहिजेत आणि हे केलं पाहिजे. त्यासोबत आम्ही तिरुपतीचं जे आपलं महाराष्ट्र भवन आम्ही बांधकाम करणार आहोत. या 2 महिन्यामध्ये आपलं डॉक्युमेंट रजिस्टर होणार आहे आणि डॉक्युमेंट रजिस्टर झालं, आपलं परमिशन आलेलं आहे आणि डॉक्युमेंट रजिस्ट्री झाल्यानंतर आपण ताबडतोब तिरुपतीला महाराष्ट्र भवन आपण त्या ठिकाणी उभारणार आहोत. एवढंच मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचंय. महासभेच्या माध्यमातून जे काय आम्हाला करता येते ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय आणि मी या टीमला, नगरेश्वर मंदिराच्या टीमला खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढील 3 वर्षामध्ये आलेल्या संधीचं सोनं केलं पाहिजे या हिशोबानं आपण पुढील 3 वर्षामध्ये नांदेड शहरातल्या समाज बांधवासाठी काम करावं अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि या जिल्हा कार्यकारिणी यांनाही मी खूप खूप शुभेच्छा देतो. महासभेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं नाव न घेता या ठिकाणी मी त्यांनाही खूप खूप शुभेच्छा देतो आणि मला या ठिकाणी बोलवलं, माझा आमच्या दोघांचा सपत्नीक आपण या ठिकाणी सन्मान केला त्याबद्दल नगरेश्वर वैश्य मंदिराच्या सर्व टीमचे मनापासून मी आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.